स्टेट बँकेत खातं असेल तर तुम्हालाही मिळणार 2 लाख रुपये. स्टेट बँकेचे खातेधारक असाल तर 2 दिवसाच्या 2 लाख रुपये मिळणार. स्टेट बँकेने त्यांच्या ग्राहकांसाठी खास योजना आणलेली आहे. त्या योजनेअंतर्गत प्रत्येक ग्राहकाला 2 लाख रुपये हे मिळणार असून ते 2 दिवसाच्या आत खात्यात मिळू शकतात. तुम्ही कधीही SBI म्हणजे स्टेट बँकेचं खातं उघडलं असेल, कुठल्या योजनेसाठी उघडलं असेल, लाडकी बहीण योजना असेल, पेन्शन योजना, निराधार योजना किंवा कोणत्याही याच्यासाठी खातं उघडलं असेल स्टेट बँकेचं, तर तुमच्यासाठी खुशखबर, आता तुम्हालाही 2 लाख रुपये मिळू शकतात. एक अर्ज करायचा आहे. एक अर्ज केला की 2 दिवसाच्या 2 लाख रुपये खात्यात येणार आहेत. स्टेट बँकेची योजना नेमकं काय आहे, कोणत्या खातेधारकांना हे पैसे मिळणार आहेत, याच्यासाठी कोणता अर्ज करायचा आहे, काय कागदपत्र लागत आहेत, कारण की हे पैसे 2 दिवसाच्या आत खात्यात जमा होणार आहेत. त्यामुळे खूप मोठी अतिशय आनंदाची बातमी ही आलेली आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाने आपल्या ग्राहकांसाठी एक खास योजना आणलेली आहे, ज्यामध्ये जर तुमचं खातं एका प्रकारचं जर असेल जे तुम्हाला खोलायचं आहे किंवा तुमचं आधीचं जरी खातं असेल तर ते तुम्ही त्या खात्यामध्ये ट्रान्सफर जरी केलं एक छोटासा अर्ज करून, तर तुम्हाला 2 दिवसाच्या 2 लाख रुपये मिळणार आहे. तुम्ही महिला असाल, पुरुष असाल तर तुमच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी. तुम्ही कधी एखाद्या साली किंवा आत्ता कधी जरी स्टेट बँकेचं खातं उघडलं असेल, ते जुनं असो किंवा नवीन असो, तरीही तुम्हाला याचा लाभ मिळणार आहे. लाभार्थ्यांना 2 लाख रुपये स्टेट बँकेने देण्याची घोषणा त्यांच्या ऑफिशियल ट्विटमधून देखील केलेली आहे. स्टेट बँकेने आपल्या ग्राहकांसाठी खास एक गिफ्ट दिलेलं आहे, 2 लाख रुपये. आता हे कसे मिळवायचे, कसा अर्ज करायचा, कोण कोण यासाठी पात्र आहेत, तुम्ही भरपूर योजनांसाठी खाते खोलले असतील तर ते देखील याच्यात पात्र होणार आहे. फक्त एक अर्ज करायचा आहे, एक छोटंसं कागदपत्र द्यायचं आहे आणि 2 दिवसात 2 लाख रुपये हे तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणार. या व्यतिरिक्त तुम्हाला पेन्शन देखील यावर मिळणार आहे. सोबत तुम्हाला 10,000 रुपये ओव्हरड्राफ्ट देखील मिळणार आहे. तर अशा असंख्य सुविधा स्टेट बँकेच्या माध्यमातून असणार आहे. आणि तुमचं खातं जर दुसऱ्या बँकांमध्ये जरी असेल तरी हा व्हिडिओ सोडू नका, कारण की दुसऱ्या बँकांमध्ये देखील हे 2 लाख रुपये कसे मिळवायचे याचीही माहिती व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता ही बातमी बघू शकता, SBI मध्ये खाते असणाऱ्यांना मिळणार 2 लाखांचा लाभ. काय आहे योजना, सविस्तर वाचा. बातमी न्यूज 18 लोकमतची आहे. डिटेलमध्ये आपण समजून घेऊया. तर सगळ्यात आधी देशातील ही जी बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया, ही सगळ्यात मोठी बँक आहे आणि आपल्या ग्राहकांसाठी नवनवीन योजना ती आणत असते. आणि आत्ता जबरदस्त योजना आणली जिच्या मार्फत 2 लाख रुपये 2 दिवसाच्या आत मिळणार. फक्त यासाठी पात्रता काय, अर्ज कसा करायचा, कोणते कागदपत्र लागतात, लक्षपूर्वक ऐकून घ्या. आता एक योजना आहे बघा, जी केंद्र शासनाने चालू केली होती 2014 साली. तर त्या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला स्टेट बँकेमध्ये खातं खोलून घ्यायचं आहे आणि ज्या अंतर्गत तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. आता यासाठी जी काय पात्रता असणार आहे ती खूप सोपी आहे किंवा साधी आहे. प्रत्येक भारतीय नागरिक याच्यामध्ये पात्र होऊ शकतो. आता तुमचं स्टेट बँकेत खातं जरी नसेल, तुम्ही नवीन खातं खोलूनही याचा लाभ घेऊ शकता किंवा आधीचं खातं ट्रान्सफर करूनही लाभ घेऊ शकता. आता यासाठी भारतीय तो नागरिक असावा ज्याचं वय 10 वर्षापेक्षा जास्त असावं.
त्या नागरिकाकडे पॅन कार्ड आणि आधार कार्ड असणं खूप जरुरी असणार आहे. जर पॅन कार्ड आणि आधार कार्ड या दोन्हीपैकी एकही नसेल तर हे 2 लाख रुपये त्या ठिकाणी मिळणार नाहीत. तर आता तुम्ही पात्र आहात का हे सगळ्यात आधी समजून घ्या की याच्यासाठी पात्र जे आहेत तर स्टेट बँक ऑफ इंडियाचे जे कस्टमर आहेत किंवा जे ग्राहक आहेत, ज्यांनी आत्ताच खातं खोललं किंवा पूर्वी खोललं, तर अशा लोकांसाठी ही योजना आहे. आता योजना काय आहे? प्रधानमंत्री जनधन योजना आहे. आता लक्षपूर्वक पहा, प्रधानमंत्री जनधन योजनेच्या अंतर्गत हे 2 लाख रुपये तुम्हाला 2 दिवसाच्या आत मिळणार आहे. आता हे कसे मिळणार आहे? तर हा एक प्रकारचा अपघाती विमा आहे. लक्षपूर्वक ऐका, अपघाती विमा आहे. जर जो अकाउंट होल्डर आहे तर त्याला मिळणारा हा अपघाती विमा आहे. 2 लाख रुपयाचा विमा मिळत असतो. आता हा कोणाला कोणाला मिळणार की ज्यांचं स्टेट बँकेमध्ये खातं आहे किंवा नवीन खातं जरी उघडलं त्यांनाही मिळेल, किंवा कोणताही वय असलेले नागरिक, 10 वर्षापेक्षा जास्त वय असणारे नागरिकही याचं खातं उघडू शकतात. आता यासाठी आधार कार्ड, पॅन कार्ड, रहिवासी पुरावा त्या ठिकाणी लागतो आणि खातं उघडताना तुम्हाला प्रधानमंत्री जनधन योजनेच्या अंतर्गत खातं उघडायचं आहे. आता लक्षपूर्वक पहा की 2 लाख रुपयासाठी कोणता अर्ज करायचा. हे जे खातं आहे तुमचं, जर आधीचं स्टेट बँकेचं खातं असेल तर ते साधं सेव्हिंग अकाउंट असेल तर त्याला तुम्ही जनधन खात्यामध्ये ट्रान्सफर करू शकता किंवा नवीन खातं उघडताना जनधन खातं उघडू शकता, की ज्याच्या अंतर्गत तुम्हाला कुठलाही मिनिमम बॅलन्स त्याच्यामध्ये ठेवायची गरज नाही. 2 लाखाचा अपघाती विमा, 30,000 रुपयाचा जीवन विमा याच्यात मिळतो, तुम्हाला रुपये डेबिट कार्ड मिळतं, सगळे सरकारी अनुदान थेट खात्यात येतात आणि मोबाईल बँकिंग देखील तुम्हाला उपलब्ध होत असते. आता लक्षपूर्वक ऐका की हा कशा पद्धतीनं तुम्हाला लाभ मिळणार आहे, कोणती कोणती कागदपत्र तुम्हाला याच्यामध्ये लागतील आणि काय काय तुम्हाला यासाठी करावं लागणार आहे, लक्षपूर्वक ऐका. तर यासाठी काय लागणार आहे पहा, हा एक प्रकारचा अपघाती विमा आहे. पहिली गोष्ट क्लिअर झाली, याच्यामध्ये अपघाती विमा आहे. जर एखाद्या व्यक्तीचा अपघात झाला, आता उदाहरणार्थ तुम्ही खातेधारक आहात आणि तुमचा जर अपघात झाला आणि अपघात झाल्यानंतर जर तुमचा अपघाती मृत्यू झाला तर तुम्हाला तुमचा अपघाती मृत्यू झाल्याचं प्रमाणपत्र, त्यानंतर तुमची FIR म्हणजे तुम्ही पोलिसांमध्ये जी तक्रार दाखल करणार आहे तर त्या तक्रारीची कॉपी, FIRची कॉपी, त्यानंतर पोस्टमॉर्टम रिपोर्ट, त्यानंतर आधार कार्ड, पॅन कार्ड हे लागणार आहे. त्यानंतर बँक स्टेटमेंट आणि रुपे कार्ड असल्याचं प्रमाणपत्र, हे 4 ते 5 कागदपत्र तुमच्याकडे त्या ठिकाणी लागतील. आणि हे तुम्ही जमा केल्यानंतर बँकेत तुम्हाला लगेच हा जो 2 लाखाचा जो विमा आहे, म्हणजे जो जो खातेधारक आहे त्याचा त्या ठिकाणी मृत्यू झाल्यानंतरचे हे पैसे त्या ठिकाणी मिळत असतात. आता याची प्रक्रिया खूप सोपी आहे पहा. आता याच्यामध्ये अपघाती विमा आहेच आहे, पण 10,000 रुपयाचा ओव्हरड्राफ्ट देखील तुम्हाला मिळतो. आता हा 10,000 रुपये कसे मिळणार हे सांगतो की 10,000 मिळण्यासाठी तुम्हाला काय करायचं, त्यांनी एक हे ठेवले आहे की 6 महिने जुनं जर खातं तुम्ही हे वापरलेलं असेल, 10 महिन्यापूर्वी कधीतरी, 6 महिन्यापूर्वी कधीतरी तुम्ही हे खातं उघडलं असेल, 6 महिने जर त्याला झालेले असतील तर तुम्हाला याचा लाभ मिळणार आहे. आता 6 महिन्यापूर्वीचं म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही एक 6 महिन्यापूर्वी जर खातं उघडलं असेल, त्याचे थोडेफार व्यवहार होणं गरजेचं आहे, तर त्याच्यावर तुम्हाला 10,000 रुपये हे केव्हाही मिळू शकतात. आता ते कसे मिळणार? तर ही आहे ओव्हरड्राफ्ट फॅसिलिटी. लक्षपूर्वक ऐका, ओव्हरड्राफ्ट फॅसिलिटी. ओव्हरड्राफ्ट फॅसिलिटी म्हणजे काय, की तुम्हाला जर कधी यदाकदाचित गरज पडली, तुमच्या खात्यामध्ये पैसे नाहीये पण तुम्हाला गरज पडली व 10,000 रुपये तुम्हाला पाहिजे किंवा 10,000च्या आतमधली रक्कम चालेल, फक्त 10,000च्या वरची चालणार नाही, 10,000च्या आतमध्ये काहीतरी रक्कम तुम्हाला आवश्यक असेल तर ते पैसे तुम्हाला बँकेतून कोणत्याही स्थितीत आणि केव्हाही मिळू शकतात. त्याला म्हणतात ओव्हरड्राफ्ट. तर ते ओव्हरड्राफ्ट जे आहे तर त्यासाठी कुठलाही व्याजदर नाही, हे पैसे तुम्हाला परत करावे लागतात, पण ज्यासाठी व्याजदर अतिशय कमी असतो आणि जे पैसे आहेत ते तुम्ही कोणत्याही कामासाठी वापरू शकता. पण अडचणीच्या काळात हे 10,000 रुपये देखील खूप महत्त्वाचं काम पार पडू शकतात, जे जनधन खात्यावर लागत असतात. आता तुमचं खातं साधं आहे की जनधन खातं आहे हे तुम्ही कमेंट करा, बँकेमध्ये जाऊन चौकशी करा, नसेल तर तुम्ही एक साधा फॉर्म भरून द्या आणि तुमचं सेव्हिंग अकाउंट जे आहे तर ते जनधन खात्यामध्ये ट्रान्सफर करा. आता हा 2 लाखाचा जो विमा आहे तर हा देशांतर्गत जरी हे झाला, ॲक्सिडेंट झाला, म्हणजे कुठल्याही प्रकारचा जर अपघात झाला त्याच्यासाठी आहे, आणि देशाबाहेरील जरी वैयक्तिक अपघात झाला तरी देखील हा जो आहे लाभ तुम्हाला मिळणार आहे. जे लोक बाहेर त्या ठिकाणी प्रवास करतात तर त्यांच्यासाठी बाहेरच्या देशात जरी हा अपघात झाला, आवश्यक कागदपत्र सादर केल्यास विम्याच्या रकमेनुसार भारतीय रुपयांमध्ये हा जो पैसे आहे ते दिले जातील आणि कोर्टाच्या आदेशानुसार लाभार्थी कार्डधारक किंवा कायदेशीर वारसाच्या खात्यात नामनिर्देशित होऊ शकतो. म्हणजे आता जे तुम्ही याला वारस लावणार आहे तर त्यांना देखील हे पैसे तुम्हाला मिळू शकतात. आता हे जनधन खातं कसं उघडायचं, तर तुम्हाला जर नवीन जनधन खातं उघडायचं असेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या कोणत्याही बँकेत, आता हे स्टेट बँकेसाठी सांगितलं, पण तुम्ही Central Bank of India, Union Bank of India, तुमची Canara Bank, Indian Overseas Bank, कुठल्या HDFC, ICICI, कुठल्याही बँकामध्ये, कुठल्याही नॅशनल ज्या बँक आहेत, 12 बँक आहेत त्या बँकात किंवा दुसऱ्या खाजगी बँकात तुम्ही हे खातं उघडू शकता. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला एक फॉर्म भरावा लागेल. तुमचं नाव, मोबाईल क्रमांक, शाखेचं बँक शाखेचं नाव, अर्जदाराचा पत्ता, नामनिर्देशित व्यक्ती, व्यवसाय किंवा नोकरी, वार्षिक उत्पन्न, अवलंबितांची संख्या, SSC code, प्रभाग क्रमांक, गाव कोड, शहर कोड, अशा पद्धतीने या सगळ्या गोष्टी भरून तुम्ही कोणत्याही बँकेत जनधन खातं खोलू शकता किंवा आधीचं खातं जनधनमध्ये ट्रान्सफर करू शकता. आता योजना कधी सुरू झाली? योजना 2014 सुरू झाली, पण 2018च्या पूर्वी ज्यांनी खातं उघडलेलं आहे त्यांना 1 लाख रुपयाचाच विमा मिळणार आहे. आणि त्यानंतर पुढचे जे ग्राहक आहेत की 2018 नंतर ज्या ज्या लोकांनी खाते याच्यामध्ये उघडलेले आहेत तर त्यांना 2 लाख रुपयाचा अपघाती विमा मिळणार आहे. ज्यांना 18च्या आधी उघडले त्यांना 1 लाख आणि 18 नंतर उघडले त्यांना 2 लाख. आता जर तुमचं जुनं खातं असेल आणि ते ट्रान्सफर करण्यापेक्षा तुम्ही काय करू शकता, नवीन ते खातं क्लोज करून नवीन खातं उघडू शकता, जेणेकरून तुम्हाला 2 लाख रुपयाचा अपघाती विमा मिळू शकेल. तर अशाच पद्धतीनं ही त्या ठिकाणी हे मिळणार आहे. तुम्हाला याविषयी काही डाऊट असेल तर नक्की कमेंट करा. चॅनलला नवीन असेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.